नमस्कार शेतकरी बांधवांनो, मित्रांनो, आता तुम्ही घर बसल्या वारस नोंद, त्याचबरोबर आपल्या सातबाऱ्यावरील बोजा कमी करणे, सातबाऱ्यावर बोजा चढविणे, त्याचबरोबर ई करार करणे, सातबाऱ्यामध्ये क्षेत्र दुरुस्ती किंवा नाव दुरुस्ती करणे हे घर बसल्या करू शकतात. मित्रांनो, कसे, तर या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, शासनाची एक वेबसाईट त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. त्या वेबसाईटचं नाव आहे P D E I G R dot Maharashtra dot G O V dot in. या वेबसाईटला जर तुम्ही त्या ठिकाणी क्लिक केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला हे फेरफार घरबसल्या टाकता येणार आहेत. उदाहरणार्थ, जर वारस नोंद किंवा वारस फेरफार जर तुम्हाला टाकायचा असेल तर या वेबसाईटवर गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला युझर नेम क्रिएट करून घ्यायचं आहे. आपली सविस्तर माहिती, त्यानंतर मोबाईल क्रमांक वगैरे ही सविस्तर माहिती जर तुम्ही त्या ठिकाणी टाकली तर युझर नेम क्रिएट होतं. हे युझर नेम टाकल्यानंतर त्या ठिकाणी ई हक्क म्हणून त्या ठिकाणी एक ऑप्शन ओपन होतो. त्याला जर क्लिक केलं तर त्या ठिकाणी वारस नोंद टाकण्यासाठी जो काही ऑप्शन आहे त्याला क्लिक केल्यानंतर मग सविस्तर जिल्हा, तालुका आणि गाव निवडल्यानंतर त्या ठिकाणी मृत झालेल्या खातेदाराची त्या ठिकाणी माहिती आपल्याला भरायची आहे किंवा त्या यादीमध्ये मृत खातेदाराला क्लिक केल्यानंतर अर्जदार हा स्वतः वारस आहे का किंवा त्याचे जे कोणी वारस असतील त्यांचे नावं टाकल्यानंतर ओके बटनावर क्लिक केल्यानंतर तो फेरफार क्रिएट होतो आणि हा फेरफार त्या ठिकाणी तलाठी यांना ऑनलाईन पाठवण्यात येत असतो. जर आपण भरलेली माहिती, मृत्यू दाखला, त्यानंतर वारसांची चौकशी किंवा वारसांचं जे ॲफिडेविट आपण त्या ठिकाणी अपलोड करणार आहोत हे जर ओके असेल तर तलाठी हे अप्रूव्ह करून त्या ठिकाणी मंडळ अधिकाऱ्यांकडे फेरफार मंजुरीसाठी पाठवत असतात. जवळपास पंधरा ते अठरा दिवसामध्ये मित्रांनो ही वारस नोंद मंजूर झाल्यानंतर तुमच्या सातबाऱ्यावर वारस लागत असतात. म्हणजे अतिशय ही सोपी अशी वेबसाईट नागरिकांसाठी आणि शेतकरी बांधवांसाठी ई हक्क प्रणाली नावाने त्या ठिकाणी शासनाने सुरू केलेली आहे. नक्की तुम्ही या प्रणालीचा वापर करू शकतात. त्यानंतर जर तुम्हाला बोजा कमी करून घ्यायचा असेल तर त्या पद्धतीने बँकेचं प्रमाणपत्र हे सर्व डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड करावे लागतील आणि आपल्याला त्या ठिकाणी फेरफार तयार करून आपलं नाव ते त्या पंधरा ते अठरा दिवसामध्ये कमी होऊन जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो या वेबसाईटचा फायदा करून घ्या. घर बसल्या त्या ठिकाणी वारस नोंद किंवा इतर नोंदी टाका आणि आपला पैसा आणि जो काही वेळ याचा अपव्यय होतो तर तो कमी करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.